नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
मालेगाव इथल्या आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती कचरा संकलन ठेक्याविरोधात तसंच मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाकडे जाणार. मालेगाव महानगरपालिकेने कचरा संकलन निविदा प्रक्रिया रद्द करावी, स्वच्छताविषयक कामांसाठी देण्यात येणारे ठेके व कचरा संकलनासाठी ठेकेदाराला देण्यात येणारी मुदतवाढ रद्द करावी, किमान वेतनावर 1500 कर्मचाऱ्यांची भरती करून शहर स्वच्छता करण्यात यावं, तसंच 10 वर्षांच्या कालावधीत स्वच्छतेवर केलेल्या कामांची तसंच खर्चाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी आदी मागण्यांचं निवेदन मनपा आयुक्त जाधव यांना देण्यात आलंय. मनपातर्फे डोर टू डोर कचरा संकलन करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात सहभाग नोंदवलेल्या एका निविदाधारक Messrs R&B Infra Project Private Limited, Mumbai यावर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं स्थायी समिती ठराव क्रमांक 13 दिनांक 21/4/2023 रोजी घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कोणत्याही निविदा प्रक्रियेत भाग घेण्यास किंवा निविदा सादर करण्यास पुढील 3 वर्षांपर्यंत मनाई करण्यात आली. त्यांना ब्लॅकलिस्टेड काळ्या यादीत टाकण्यात आलंय. निविदा प्रक्रिया पूर्ण करत असताना 3 निविदाधारकांनी भाग घेणं आवश्यक आहे, तसं या ठिकाणी झालेलं नाहीये. या निविदाधारकांनी निविदा प्रक्रियेत भाग घेतला. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची शहानिशा मनपातर्फे झालेली नाहीये. यावरून मालेगाव महानगरपालिकेनं कचरा संकलनासाठी राबवलेली प्रक्रिया ही संशयास्पद तसंच भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी असून ती नियमाप्रमाणे व पारदर्शक झालेली नाही. त्यामुळे सदर निविदा प्रक्रिया तत्काळ रद्द करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. दिग्विजय कंपनीच्या चौकशीचं काय झालं? वॉटर ग्रेस कंपनीला मुदत वाढ का? मनपात सर्व बदल्या केलेल्या असताना स्वच्छता विभागात अधिकारी जैसे थेच का? ठेकेदाराकडून कर्मचाऱ्यांना किमान वेतन त्यांच्या खात्यावर का देत नाही? मनपा तसंच कर्मचारी यांच्यामध्ये दलालरूपी ठेकेदार का असावा? ठेक्याचे राजकीय नेते छुपे मालक आहेत का? मालेगाव महानगरपालिका ठेक्यावर द्याल का? असे प्रश्न मालेगावकरांनी उपस्थित केले. आयुक्त जाधव यांनी ठेकेदाराचे पाय पडून काम करण्यास मी सांगत असल्याचं मान्य करून एक प्रकारे मनपा अधिकारी असक्षम असल्याची कबुलीच जणू काही त्यांनी दिली. यावेळी प्रश्न उत्तराच्या जोरदार फैरी झाडण्यात आल्या. अचानकपणे हे ठेकेदार काम बंद करून शहरास वेठीस धरून मनपाला वारंवार ब्लॅकमेल करीत असतात, तरीसुद्धा आयुक्तांना ठेका देण्यास आग्रह का, असा देखील सवाल निखिल पवार यांनी यावेळी केला. मनपाची शेकडो वाहनं पडून पडून सडत असलेल्या कचरा डेपोवर जाऊन पालकमंत्री महोदयांनी स्वतः भ्रष्टाचार उघडकीस आणून देखील आज पुन्हा ठेका देण्याचा घाट का घालत आहात, असा देखील सवाल उपस्थित करण्यात आला. परंतु आयुक्त रवींद्र जाधव हे ठेका देण्यावर ठाम दिसत असल्याचं बघून आयुक्तांसह या प्रक्रियेमध्ये असलेल्या प्रत्येकाची तक्रार लाचलुचपत विभागाकडे करण्याचे समितीने यावेळी सांगितलं. मालेगाव महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेविषयक विविध कामं करण्यासाठी देण्यात येणारे ठेके हे राजकीय नेत्यांना आर्थिक रसद पुरवण्यासाठीचं साधन झालेलं आहे. यात महानगरपालिका तिजोरीची मोठ्या प्रमाणावर लूट होत असून प्रशासन राजकीय दबावात महापालिकेचे आर्थिक नुकसान करीत आहे.
मालेगाव महानगरपालिकेनं किमान वेतनावर स्थानिक कामगारांना स्वच्छताविषयक कामांसाठी मनपा सेवेत सामावून घेत स्वच्छताविषयक कामं राबवल्यास शहराची स्वच्छता अतिशय चांगल्या प्रकारे होऊन महापालिकेच्या आर्थिक तिजोरीची ठेकेदाराच्या माध्यमातून होणारी लूट थांबवता येईल. त्यामुळे मालेगाव महानगरपालिकेनं 1500 कर्मचाऱ्यांची किमान वेतनावर तात्काळ भरती करणं आवश्यक आहे.